निवडणुकीच्या धामधुमीत अत्यंत दुःखद घटना घडली आहे. निवडणुकीच्या काळात शरद पवार यांच्या माजी आमदाराला हृदयविकाराचा झटका. राज्याचे मंत्री, क्रीडा राज्यमंत्री तथा शरद पवारचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी आमदार गुलाबराव गावंडे यांना गेल्या दोन तीन दिवसापासून अस्वस्थ वाटत होते. त्यांना तातडीने अकोला येथील एका खा खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. ऐन ऐन निवडणुकीच्या धामधुमीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदारा माजी आमदाराला हृदयविकाराचा झटका आला आहे. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. आता त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती त्यांचे सुपुत्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अकोला जिल्हाध्यक्ष संग्राम गावंडे यांनी दिली आहे. राज्याचे मंत्री, क्रीडा राज्यमंत्री तथा शरद पवारांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार गुलाबराव गावंडे यांना गेल्या दोन तीन दिवसापासून अस्वस्थ वाटत होते. त्यांना तातडीने अकोला येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना नागपूरच्या रुग्णालयात हलवण्यात आले. त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली.